विरोधकांना मी आता बोलणार नाही, निवडणुकीचा निकाल आल्यावर त्यांना कळेलच. जळगावच्या दोन्ही जागांचा हा मताधिक्यानं विजय होईल. एकनाथ खडसेंनी सुनबाईला आशीर्वाद दिलाय, तो परिवार आहे, ते एकत्र आहेत, त्याच्यामध्ये वावगं काय आहे? एकनाथ खडसेंच्या प्रवेशाचं माझ्या हातामध्ये काही नाही, मी त्यांच्यासमोर खूप छोटा कार्यकर्ता आहे. एकनाथ खडसेंचा प्रवेश वरतूनच होईल, अशी प्रतिक्रिया गिरीश महाजन यांनी दिली आहे.
सोपी घेऊन चालतही नाही. आपण सांगितलं सोपी आहे तर कार्यकर्ते त्या ठिकाणी मग अतिशय थंड बसतात. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीमध्ये चुरस आहे, अधिक ताकदीने कामाला लागा, अधिक जोमाने कामाला लागा. कार्यकर्त्याचा जोश वाढवण्यासाठी त्यांना स्फूर्ती देण्यासाठी आम्हाला पुन्हा सांगावं लागतं की आपल्याला अधिक मेहनत करावी लागेल, अधिक त्या ठिकाणी कष्ट करावे लागतील, हे आम्ही प्रत्येक ठिकाणी सांगतो. आता जळगावच्या दोन्ही जागा आपल्याला माहिती आहे कशा, तरी पण आम्ही सांगतो की नाही, आपल्याला खूप कष्ट करावे लागतील, मेहनत घ्यावी लागतील. हे प्रत्येक निवडणुकीचं सूत्र आहे.
शरद पवारांनी परवा जामनेरमध्ये सभा घेतली.
भाऊ एकनाथ भाऊ भाऊ छगन भुजबळांनी म्हटलंय, भाऊ
शरद पवारांनी जामनेरमध्ये परवा सभा घेतलेली आहे, आपल्यावरही टीका केलेली की 5 लाख काय सगळेच मतं तुम्हाला मागायला पाहिजे खरं तर.
18 लाख मतांनी.
आता मी त्यांना बोलणार नाही, त्यांना निवडणुकीचा निकाल आल्यावर कळेल. त्यांना 5 लाखाचं मी आपल्याला सांगितलेलं आहे की 5 लाख, मागच्या वेळेला आम्ही 3.5-4 लाखापर्यंत पोहोचलो होतो, यावेळेला 20% मतं वाढलेले आहेत. त्यामुळे मी सांगितलेलं आहे, विशेष करून युवा वर्ग मोठ्या संख्येमध्ये आहेत आणि सगळ्यांचा कल हा भारतीय जनता पक्षाकडे आहे, विशेष करून मोदीजींकडे आहे. आणि म्हणून आपल्याला या निवडणुकीमध्ये दोन्ही जागा जळगाव आणि रावेर या ठिकाणी किती मताधिक्य मिळतं हे मी सांगितलेलं आहे आणि निकाल आल्यावर तुम्हीच त्यांना सांगा.
भाऊ एकनाथ भाऊ छगन
खडसेंचा
खडसेंचा प्रवेश जो आहे तो आपल्यामुळे थांबलेला असं म्हणताय.
भुजबळांनी म्हटलंय, भाऊ छगन भुजबळांनी म्हटलंय की एकनाथ शिंदेने मला
खडसेंचा जो प्रवेश आहे त्याच्याविषयी आपल्या विषयीची परवानगी लागते असं चर्चा.
नाही नाही, मी एवढा मोठा माणूस नाही आहे. खडसे साहेब मोठे नेते आहेत, त्यांनी सांगितलं आहे की मी फक्त PM आणि अमित भाई आणि नड्डाजी यांच्याशीच बोलतो, खाली कोणाशी बोलत नाही. त्यामुळे माझ्या परवानगीचा प्रश्न येत नाही. मला वाटतं ते वरतूनच निर्णय होईल.
प्रवेश कधी आहे त्यांचा? प्रवेश कधी आहे?
प्रवेश कधी आहे? प्रवेश कधी आहे?
विजयाचा आशीर्वाद दिला
नाही, मग आता कसं आहे, आता शेवटी परिवार आहे, कुटुंब आहे, त्या सुनबाई आहेत, त्याच्यामध्ये वावगं काय? मला वाटतं त्यात काही वावगं काही चुकीचं काही नाही आहे.
पण सहकार्य पण करणार म्हटलंय.
घरात तुम्ही या ठिकाणी एका कुटुंबात राहतात, एका परिवारातले आहात आणि रक्षाताई आज नाही 10 वर्ष झाले खासदार आहे त्या ठिकाणी आणि अशा वेळेला ज्येष्ठांचे आशीर्वाद सगळेच घेतात. आपण टीव्हीवर तुम्ही दाखवतात सगळ्यांचे आशीर्वाद घेताना, त्यामुळे साहजिक आहे त्यांनी आशीर्वाद घेणं आणि त्यांनी त्यांना आशीर्वाद देणं.
भाऊ छगन भुजबळांनी म्हटलंय की छगन भुजबळांनी
सहकार्य पण करणार असं
हां,
म्हटलं
एकनाथराव खडसेंना सांगितलं की सहकार्य करणार मी तुम्हाला.
तुम्हाला सांगितलं का त्यांनी करणार आहे म्हणून?
बाईट दिलेलं.
चांगलं आहे ना मग, चांगलं आहे, काय वाईट काय
कधी प्रवेश आहे?
प्रवेश कधी पण भाऊ तुमचा प्रवेश?
माझ्यामुळे फायदा होईल म्हणे. प्रवेश कधी आहे?
नाही. त्या बाबतीत मी आपल्याला बरोबर ते सांगतो की ते माझ्या हातामध्ये काहीच नाही किंवा मी त्यातला फार छोटा माणूस आहे, त्यामुळे ते सगळं वरतूनच होईल त्यांचं काय असेल ते.
भाऊ भाऊ छगन भुजबळांनी म्हटलंय, भाऊ एकनाथ शिंदेने मला शिरूरमधून उमेदवार
तुम्हाला आणि देवेंद्रजींनाच विश्वासात घेऊन त्यांचा प्रवेश होणार आहे, काय सांगणार?
एक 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 जण एक हां,
भाऊ एकनाथ भाऊ
देवेंद्रजींना आणि तुम्हाला विश्वासात घेऊन प्रवेश कर देवेंद्रजींना आणि
कोणाला?
देवेंद्र फडणवीस आणि
तुम्हाला.
मग आता विचारतील तेव्हा बघू ना. अजून आम्हाला तर कारण आता सध्या सगळे आमचे नेते, राष्ट्रीय नेते सगळे निवडणुकीच्या गर्दीमध्ये आहेत. देवेंद्रजी निवडणुकीच्या खित आपण मिनिट टू मिनिट गर्दीमध्ये आहेत, त्यामुळे हा विषय अजून काही झालेला नाही. विचारतील तेव्हा आम्ही चर्चा करू.
भाऊ, छगन भुजबळांनी म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदेने मला शिरूर मतदारसंघातून लढण्याची ऑफर दिली होती, मात्र मला नाशिकमध्ये उमेदवारी मिळाली असती तर मी निवडून आलो असतो.
नाही, मला या बाबतीमध्ये कोणी कोणाला काय ऑफर दिली आता हे मला माहीत नाही. आता एकनाथजी काय बोललेत, काय म्हणाले हे माझ्या तर अजूनपर्यंत काही कानावर नाही. आता ते त्यांना बोलले असतील तर हा त्यांचा प्रश्न आहे. ठीक.